तर हाय नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला, हाय हॅलो. तर बघा मी आज का नाही चालत चालत निघाली या. बघा फॉरेस्टातल्या वाटं ना. मी गेली होती जेऊरला दवाखान्यासाठी, तब्येत लईच बरी नाही माझी. मी गेली होती जेऊरला दवाखान्यासाठी. जाताना पण गाड्या थांबल्या नाही त्या, गाड्यांचा लय प्रॉब्लेम आहे आमच्या इकडं. मग सकाळी लवकर गेल्यामुळं दवाखाना पण झाला, थोडं भाजीला घेतलं, पोरांना खायला भेळ घेतली या, आणि रेल्वेनं आलो. रेल्वे स्टेशनला बसलो. मला एक तर गाड्या भेटत नाहीत, काय नाही, थांबत पण नाहीत गाड्या. मोठ्या गाड्या का नाही अजिबात भाळवणी थांबत नाही. लोकल गाड्यांना लय उशीर लागतो. आणि घरी लेकरं येतं, वातावरण असं पावसाचं झालंय ना, आणि नुसता पाऊस पण येत नाही बघा, वारं कावदान लय सुटतंय आणि मला चालू पण वाटत नाही. मग घरी यायची पण गडबड असते ना, घरी यायची पण गडबड असते. मग होती लो पॅसेंजर, सोलापूर पुणे पॅसेंजर होती. मग पुण्याकडून येणाऱ्या पॅसेंजरमध्ये बसलो आणि भाळवणी स्टँड स्टेशन आहे का नाही ते पण लय लांब होतं. चला इथनं देवळापासून. तर भाळवणी स्टेशन लय लांब होतं आणि मध्येच गाडी थांबली, आम्ही मध्येच उतरलो. म्हणलं लय लांब चालत यायचं, बारी येईल म्हणलं, एक तर चालू वाटत नाही. मध्येच आहे इथं लावणात थांबली बघा गाडी, इथं लावणात थांबली का आम्ही उतरलो. रेल्वेच्या रुळा रुळानं रुळा रुळानं चालत आलो. बघा त्या वस्तीवर, मागच्या वस्तीत तुम्हाला दिसत नसेल, त्या वस्तीवर चालत आलो. तिथं पाणी पिलं जरा, एक गोळी खाल्ली. आणि आताची ती पॅसेंजर तिथं मध्ये लावणात थांबलेली ती गेली. लावणात थांबलेली गाडी गेली आणि आता आम्ही निघालो डिगी डिगी चालत. आता आलोय जवळ. तसं तर आम्ही स्टेशनला उतरलो असतो ना भाळवणीच्या, तर अजून चालत नसतो आलो, मला चालू पण वाटलं नसतं. तर मी काय एकटीच गेली नव्हती, ननंदबाई पण होती संग. झाडू नव्हता आपल्याला, एक झाडून एक खराटा घेतलाय ननंदबाईकडे आहे, माझ्याकडे भाजीला आहे, शापूची भाजी ही घेतली. असं बसावं वाटतं, चालू वाटत नाही.
अशक्तपणा आला. एकटीच्या एकटीच्या जीवानं कुणाकुणाचं तर टेन्शन घ्यावं, सगळ्या गावाचं टेन्शन घेऊन घेऊन तर मी मरायला लागले बघा. तुम्हाला काय सांगू, मन आहे बोलायची पण पंचायत आहे. आपल्यावर वेळ आली ना तर आपल्याला कुणी नसतं. आपण सगळ्यांना, मी तर सगळ्यांच्या मदतीला जाते, बोलून दाखवत नाही. काय जणाला वाटतं तू मदत करते मग कशाला कोणाला बोलून दाखवते. कसं असतं, ज्याची त्याची कर्म. आपल्याला इथे मया दया म्हणून आपण सगळ्यांच्या पुढं पुढं करतो. आपल्यावर टाईम येतो तेव्हा कुणाला टाईम नसतो. तसंच असतंय. चालू वाटत नाही. इथं बाबळीचं झाड दिसलं, म्हणलं थोडं सावलीला थांबावं. लेकरं बसले असते ना वाट बघत. डॉक्टर सांगत होता ॲडमिट व्हा, जास्तच अशक्तपणा आलाय. पण म्हणलं न ग, आता ॲडमिट झाले असते ना तर संध्याकाळी सहा वाजता सोडतात. संध्याकाळी सहा वाजता मग परच्याला गाड्यांची सोय नाही. आणि चारच्या पुढं असलं वातावरण बिघडतंय ना, वारण कावर सुटतंय. मग लेकरं लेकरं घरात थांबत नाहीत, बाहेर फिरायचं, दरवाजा लावत नाही, मग घरात जाऊन लपून बसायचं, लपून बसतात, दरवाजा लावत नाही, ते अशी करते ती. मग लेकरांची काळजी लागते. धड हिथं जीव. आता बघा ह्या वाऱ्या कावरात तुम्हाला सांगते, निमा जीव माझा सोनीच्यात असतोय, निमा जीव घरी असतोय. संध्याकाळी वारं कावर सुटलं ना तर स्वयंपाक करायचा आहे ते एक कुठं नाही. घरात मी असली का नाही लेकरं बी शहाणी नाही ती, काय नाही. छोकली तर लय येड्यागत करायली मला. त्यांना हॉस्टेललाच टाकावं म्हणते या. ह्या वर्षी सरांना काय अजून कॉन्टॅक्ट केलं नाही. थांबू का हो थोडं, बसू का इथं सावलीला? सावल्या सुद्धा कुठं राहिलं नाहीत बघा. चला दोघा तिथं ओलं दिसतंय तिथं बसू जरा. वल्ली वलीला बसलो ना जरा, तेव्हा तिथं बोरचं आहे ना, तिथनं टँकर जाते तर भरून. म्हणजे ज्या ज्या गावाला पाणी नाही का नाही त्या गावाला तिथनं पाणी पुरवतात. इथं जरा हवा लागल ना, इथं ओलं पण आहे. लिंबाच्या झाडाला जरा पानं हे आहे तर इथं बोरचं आहे. चला बसावं थोडंसं. लेकरांना भेळ घेतली होती, रेल्वेतच घेतली भेळ, तिथं काय घ्यायला जमलंच नाही जीवरला. मग रेल्वेतच भेळवाला आला होता, मग घेतली भेळ. शापूची भाजी घेतली. कावीला दवाखान्यात न्यायचं होतं. कावीला तर दवाखान्यात जायचं म्हणलं तर तुम्हाला सांगते दोन हजार रुपये तर सहजच लागतात कावीला.
तर लय जण म्हणतात की ज्योती आणि राधा एका जीवानं राहत्यात, असंच राहत जा. माझं असंच आहे, गोड बोललं की अंगावरलं लुगडं फेडून द्यायचं. आणि कुणी जरी आपल्या विरोधात चाललं, भांडायला लागलं, थुसुड्यावानी केलं तर एकदा दोनदा चारदा दहादा करायचा प्रयत्न, गोड बोलायचा. बोललं तर ठीक, नाही तर मग विषय तिथं कट करून टाकायचा. तसं असतंय आपल्याकडं. पण आमचं पटतं पहिल्यापासूनच. गोळ्या आहे त्या पर्समध्ये. तर एक असे पण कमेंट्स आले की राधे ज्योतीला सांग I love you, आणि ज्योतीचं काय आवडतंय, फिगर आवडतंय. <laughs> काय काय कमेंट्स आले. मला कालच व्हिडिओ बनवा वाटत होता, पण म्हणलं चांगलं नाही वाटायचं. आणि काल जरा तब्येत पण बरी नव्हती. मी हे परवा दिवशी बनवलेले व्हिडिओ काल पण सोडला. मग म्हणलं आज व्हिडिओ टाकावा, कारण व्हिडिओशिवाय माझं घर चालत नाही. तुम्ही सगळ्यांना माहिती आहे, लोक मस्त खेचण्याचा प्रयत्न करतात, काय जणांना खोटं नाटं वाटतं. पण खोटं नाटक करून जर पैसा कमवायचा असता तर मी कसा पण कमवला असता. पण मला तेवढं पण म्हणजे हा बघा, म पैसा कमवायचा असला माणूस पैसा कम कसा पण कमवतो. पण मला तर माझ्या हिशोबानं मी इज्जतीनंच पैसा कमवते. पण लोक बोलायच्या पद्धतीनं बोलतात का. आता बिचारी ज्योतीचं <laughs> तुम्हाला सांगते, बिचारी आडल्या नडलेली आहे, घेते आधार ते माझा. तर काय जण म्हणले की घर एवढं उडून गेलंय तर ज्योतीचं तुझ्या घरी काय काम असतं, आयतं खायला भेटतं म्हणून. बरोबर आहे का नाही? तिला गावात खाली कुणी नसतं, ती पोरगी असते, मग तिचं तिथं मन रमत नाही. मग घरी असली की मग टेन्शन येतं त्या सारखं त्या पोरीला बघून. मग येत असते माझ्यापाशी. मग आम्ही मिळून मिसळून राहतो. इकडं मी पण आजारी असते, माझ्या पण डोक्यात वेगळं वेगळं टेन्शन असतं. मग आम्ही दोघी जण बसलो म्हणजे गप्पा इकडल्या तिकडल्या काढतो, झोपतो, बसतो, गप्पाही मारतो, कामाचं नियोजन आखतो. म्हणजे तिच्या जीवाला टेन्शन तिचं, माझ्या जीवाला माझं. तिचं नसून एवढा त्रास आहे आणि माझा असून पण मला इतका त्रास आहे. मग बाई एकटी राहते म्हणजे तिला काही इज्जत नाही का? मग अशा कमेंट नका टाकू, तुझा फिगरच चांगला आहे आणि I love you आणि हे आणि ते. पहिले मला म्हणत होती की नवरा सोडून दे आणि माझ्या संग लगीन कर, माझ्या संग पळून चल, असले मला कमेंट टाकत होत्या. आता मला बंद झालं ना, आता माझ्या नंदाला चालू झालं. जावं तिला एकदाची घेऊन तर जावं, तिचं चांगलं तर होईल, तिची ते अपंग पोरीचं काहीतरी इलाज तर होईल, होईल का नाही? मग काय तर. तर चला आता जरा थोड्या वेळ बसली आहे, आता निघतो, अजून गोळ्या खायच्यात मला. चला तर बाय. हो का, अजून तेवढं लांब चालत जायचंय आम्हाला, लय लांब जायचंय. आमच्या इथं रेल्वे स्टेशन पण जवळ नाही, इष्ट्या थांबत नाही, टमटमी भेटत नाहीत. लय जीवाची वडवड आहे, तुम्हाला काय सांगू. नवऱ्याचं माझं तर बिलकुल पटत नाही, पण आता काय करता आपल्या लेकरांसाठी.